हो. <laughs> Finally.
Hi.
Hello.
Finally. <laughs>
Welcome तुझं Star entertainment celebrity events मध्ये मी तुझं खूप मनापासून स्वागत करते. गणेश Solanke आणि Supriya Ganesh Solanke आणि सुप्रिया रक्षे हे आपल्या पेजचे ओनर आहेत, सो त्यांच्याकडूनही मी तुमचं स्वागत करते.
Thank you so much. Thanks a lot.
Yes, थोडासा काहीतरी इश्यू होत होता I guess अपडेटचा वगैरे, सो कनेक्ट व्हायला थोडासा उशीर झाला.
I guess हां हो. Never mind.
Okay, काही इश्यू नाही.
सॉरी व्ह्युअर्स ना.
येस, आपल्यासोबत खूप सारे लोक कनेक्ट झाले आहेत, जॉईन झाले आहेत, जे तुझे फॅन्स आहेत. सो सगळ्यांना पहिल्यांदा हाय आणि welcome तुमचं स्टार एंटरटेनमेंट मध्ये.
हम्म.
असेच कनेक्ट राहा आमच्यासोबत शेवटपर्यंत. आपलं खूप छान सेशन होणार आहे आता. आणि असे आणि जर तुम्ही स्टार एंटरटेनमेंटला फॉलो केलं नसेल तर जाऊन नक्की फॉलो करा, कारण आपले असेच खूप छान सेशन्स होत असतात, खूप छान सेलिब्रिटीज आपल्यासोबत येत असतात, सो नक्की फॉलो करा. अ, ताई, पहिलं मी विचारेन की आता लॉकडाऊन झालेलं आहे, सगळीकडे सगळं बंद आहे, सो तिथे राहते आहेस तर तिथे सिच्युएशन कशी आहे एकंदरीत?
हम्म. खरं सांगायचं तर मी महाराष्ट्रात नाही आहे आता. अं, माझे आई बाबा गुजरातला राहतात. हां, सो मी आता तिथे आहे आणि इथे कर्फ्यू आहे, रात्री आठ ते सकाळी आठ वाजेपर्यंत कर्फ्यू आणि रिस्ट्रिक्टेड मुवमेंट्स आहेत तिकडे केलेल्या.
ओके.
पण महाराष्ट्रात जसा लॉकडाऊन आहे तसा नाही आहे. त्यामुळे मी आता सध्या लॉकडाऊन अनुभव नाही घेते.
ओके.
पण खूप वाईट सिच्युएशन आहे असं मला जाणवतंय, कारण बरेचसे फ्रेंड्स मुंबई, पुणे, कोल्हापूरमध्ये आमचं शूटिंग आहे सध्या, सो आम्ही कॉन्टॅक्टमध्ये आहोत.
<laughs> सो
त्यामुळे आम्हाला कळतंय की केसेस वाढतायत आणि शूटिंग थांबलेली आहेत. आता ते परत रिझ्यूम करायचा खूप प्रयत्नही चालू आहे त्यांचा. पण एकंदरीत जरा सगळीच डिस्टर्ब सिच्युएशन, म्हणजे एक वर्षानंतरही आपण परत त्याच जागेवरती आलोय, अशी ही खूप वाईट फिलिंग आहे असं म्हणता येईल.
करेक्ट. ओके, सो तू सध्या तरी थोड्याशा सेफ ठिकाणी आहेस, सो अशीच सेफ राहा, काळजी घे.
हो, thank you.
आणि आता जे जॉईन होत आहेत नवीन त्या सगळ्यांना हाय परत एकदा. तुझ्यासाठी खूप सारे रिप्लाय येत आहेत, बिग फॅन, छोटी मालकीणसाठी वगैरे तुझ्यासाठी खूप कमेंट्स येत आहेत. मी सगळ्यांच्या कमेंट्स वाचू शकत नाहीये, सो सॉरी त्याबद्दल.
हम्म.
पण तुमचे जर काही क्वेश्चन्स असतील तुम्ही नक्की विचारा, आपण मध्ये मध्ये ताईला विचारणार आहोत. हाय सगळ्यांना जे जॉईन होत आहेत, असेच जॉईन राहा शेवटपर्यंत. सो ताई, आपलं बेसिकली सेशन असं असणार आहे की तुला तुझ्यासाठी काही क्वेश्चन्स असणार आहेत आमचे आणि तुझ्या फॅन्सचेही.
हम्म.
शिवाय आपण मध्ये मध्ये सेशन थोडंसं हेल्दी व्हावं यासाठी गेम्सही खेळणार आहोत.
सो सुरुवात करूया आता सेशनला.
नक्की.
माझा पहिला प्रश्न आहे तुझ्यासाठी की तुझी या क्षेत्राची सुरुवात कशी झाली किंवा तुला आवड कशी निर्माण झाली ऍक्टिंग क्षेत्राची?
हम्म. माझी मी श्रावण क्वीन मध्ये फायनलिस्ट होते आणि माझी आवड म्हणजे खूप एक सडन टर्न होता माझ्या आयुष्यातला, कारण मी अभिनय ह्या आधी कधी नव्हता केलेला.
हम्म.
त्यामुळे माझं पोस्ट ग्रॅज्युएशन झालं होतं आणि मला जॉबही लागला होता आणि त्यानंतर मला श्रावण क्वीनची संधी मिळाली आणि श्रावण क्वीनच्या नंतर मला असं थोडं वाटलं की मी ट्राय करायला हवं ह्या या क्षेत्रात.
हम्म.
त्याबरोबर माझी एम बी एच्या एंट्रन्सची पण परीक्षा मी देत, म्हणजे माझा विचार चालले होते की मी द्यावेत म्हणून, म्हणजे ती परीक्षा द्यावी, पण पण त्याआधी मला छोटी मालकीणची माझी पहिली ऑडिशन होती आणि मी ऍक्च्युली श्रावण क्वीन नंतर मी थोडंसं स्टार्ट केलं होतं की माझ्या ओळखीचे जे लोक आहेत त्यांच्याबरोबर मी सेटवर जायचे किंवा एक नाटकं खूप पाहिली, फिल्म्स खूप पाहिले, माझ्या प्रकारे मी दोन तीन शिबिरं अटेंड केली आणि एक कुठनं तरी सुरुवात करायला हवी म्हणून मी स्टार्ट झाले आणि माझी पहिली ऑडिशन होती छोटी मालकीणची, मला मिळाली ती भूमिका, ती मालिका.
हम्म.
आणि इथनं आवड निर्माणपेक्षा I think ती डेस्टिनी होती आणि मी ती पूर्ण दोन्ही हात ओपन करून त्या डेस्टिनीला मिठी मारली असं असं म्हणता येईल.
ओके, सो छोटी मालकीण पासून तुझ्या करिअरची सुरुवात झाली असं आपण म्हणू शकतो. तर
ऍक्च्युली श्रावण क्वीन पासून झाली असं म्हणायला काही चूक नसेल.
ओके, सो श्रावण क्वीन मध्ये तू पार्टिसिपेट केलं होतंस, फायनलिस्ट होतीस आणि त्याच्यानंतर तुझी सुरुवात झाली.
येस.
तुझी सुरुवात जेव्हा झाली तेव्हा सुरुवातीला आपल्याला खूप इम्पॉर्टंट असतो तो म्हणजे आपल्या जवळच्या व्यक्तींचा किंवा फॅमिलीचा सपोर्ट. तर एकंदरीत तुझ्या फॅमिलीचा आणि तुझ्या जवळच्या व्यक्तींचा तुला सपोर्ट कसा होता?
नाही, माझी फॅमिली खूप सपोर्टिव्ह आहे. त्यांनाही मोठा शॉक होता जसं जेव्हा मी त्यांना सांगितलं की म्हणजे मला माझं शिक्षण झालं, त्यानंतर मला लागलेला जॉब मला मी सोडला आणि मी सांगितलं होतं की मी एम बी एची तयारी करायला घेईन बहुतेक आता काही महिन्यांनी.
हम्म.
तर एक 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 आपल्याला एक साधारण एक आयडिया असते की आता पुढच्या काही महिन्यात ही असं असं करणार आहे. तर मध्येच मी येऊन त्यांना हे सांगितलं की नाही, मला ऍक्टिंग किंवा मला मला ऍक्टिंगमध्ये ट्राय करायचं, म्हणजे मी ऍक्ट्रेस झाले का नाही तर माहित नाही, पण मला ऍक्टिंग कुठून तरी सुरुवात करायचीच आहे. सो माझ्या फॅमिली सपोर्टिव्ह होती. त्यांचं असं म्हणणं होतं की ठीक आहे, तुझी इच्छा असेल तर तू कर, आम्ही आहोत. त्यामुळे मला असं काही मला बऱ्यापैकी सपोर्ट होता माझ्या फॅमिलीचा आणि अजूनही आहे आणि तो कायम राहील.
ओके.
त्यामुळे I am very happy आणि व्हेरी ग्रेटफुल की माझ्या फॅमिलीने मला सपोर्ट केलं आणि त्यांना मला मी जी स्वप्न पाहत होते त्यामध्ये त्यांनाही अर्थ जाणवला आणि त्यांनी केलं मला support.
हो हो.
I am really thankful for them.
येस, सो तुला असाच तुझ्या फॅमिलीचा, तुझ्या जवळच्या व्यक्तींचा आणि अर्थातच आता तुझ्या फॅन्सचा तुला सपोर्ट कायम राहू देत असाच. आपल्याला एका प्रश्न विचारला आहे, सिद्धी शिंदे विचारते आहे, what is the meaning of your name?
Thank you. हम्म. हम्म. मी माझ्या नावाचा अर्थ हल्लीच एक व्हिडिओ टाकला होता.
<laughs>
एतशाचा अर्थ संस्कृतमध्ये सूर्याची प्रभावळ आहे. म्हणजे हिंदू मायथॉलॉजीमध्ये सूर्य हा फक्त सूर्य एक आगीचा गोळा नसतो, तर सूर्य देव, त्याला रथ, त्याचे घोडे असे एकत्र सूर्य आपण मानतो. तर त्याला जी लागलेली आग असते त्याला एतशहा असं म्हणतात. तर माझ्या आईने एतशहा नाही ठेवलं, एतशाच ठेवलं नाव. तो विसर्ग काढला आणि काना लावला. हा, तो माझ्या नावाचा अर्थ आहे.
Okay, so Siddhi, I hope तुला तुझा आन्सर मिळाला असेल. कौस्तुभ विचारतो आहे, are you Mumbaikar?
Yes, I am a die hard Mumbaikar. Will always be a Mumbaikar.
Okay. Mishra विचारते आहे की ma'am please answer my question, when can we meet you?
Right now we cannot meet anyone because there, this is a lockdown phase. So it's better that we don't meet, but hopefully after this coronavirus leaves the planet, all of us can meet in a safe place.
Yes, आणि आताही आपण भेटतोच आहे, कारण हे आपलं जे माध्यम आहे ते आता आपण प्रत्यक्ष भेटू शकत नाहीये म्हणून आपण इथे भेटतो आहे.
Oh,
So तुमचे काही क्वेश्चन्स असतील तुम्ही इथेही नक्की विचारू शकता.
yes.
जे आता नवीन जॉईन झाले त्या सगळ्यांना हाय परत एकदा. आणि ताई तुझ्यासाठी खूप रिप्लाय येत आहेत, बिग फॅन, आणि खूप खूप सारे रिप्लाय येत आहेत. मी वाचू शकत नाहीये प्रत्येक Reply, पण येस, क्वेश्चन्स असतील तुम्ही नक्की विचारा, आपण विचारतो आहे मध्ये मध्ये.
Thank you. Thank you so much. सगळेजण जे मला खूप सारं प्रेम देत आहेत.
<laughs>
Thanks a lot.
Okay, so ताई आपण पहिला गेम स्टार्ट करूया.
Hmm.
पहिला गेम असा आहे जो आहे टंग ट्विस्टर. तर त्या टंग ट्विस्टर मध्ये माझा आवाज जातोय ताई तुझ्यापर्यंत?
हाय.
जातोय का आवाज? हाय.
हम्म. ऐकू येतंय ना?
हो हो, मला येतोय.
हम्म.
ओके, सो आहे tongue twister.
Tongue twister. Okay, tongue twister.
<laughs> ताई, आवाज थोडासा
आवाज थोडासा
हो, ऍक्च्युली मी आता इयरफोन्स काढलेत माझे, त्यामुळे तो कदाचित एको होत असेल.
येस, मी परत
येस, मी परत
हा, सॉरी.
मी परत कनेक्ट करू का?
मी परत कनेक्ट करू का?
कसंही म्हणजे मला परत तो काही प्रॉब्लेम होणार नाही ना टेक्निकल?
नाही नाही, परत आता नाही होणार.
नाही, परत आता नाही होणार.
ते ऐकायला थोडं ऑड वाटतंय.
ते ऐकायला थोडं ऑड वाटतंय.
ओके ओके, चालेल, नो प्रॉब्लेम.
येस,
येस.
मी परत कनेक्ट करते आहे कारण इको साऊंड येत आहे, खूप ऐकायला घाण वाटत आहे, ऑडिबल नाहीये साऊंड. सो मी परत एकदा कनेक्ट करते. सॉरी गाईज, परत तुम्ही जॉईन व्हा.